मित्रांनो आपल्या महाराष्ट्रात देवीची अनेक जागृत देवस्थाने आहेत त्यापैकी एक म्हणजे पार्वती आणि रेणुका मातेचा अवतार असणारी एक विराई जी आपल्या भक्तांना अद्वितीय कृपा आणि संरक्षण प्रदान करते या देवीचं मंदिर महाराष्ट्रातील लोणावळ्याजवळील गडावर आहे आज आपण या देवीच्या मंदिराचा इतिहास भक्ती परंपरा आणि तेथे होणाऱ्या पालखी सोहळ्याचे महत्त्व जाणून घेऊया कार्ला लेणी परिसरातील श्री एकविरा देवीचे मंदिर हे प्राचीन काळापासून भक्तांचे श्रद्धास्थान राहिले आहे हे मंदिर साधारणतः इसवी सनाच्या पहिल्या शतकात बांधले गेले आहे ज्यामुळे त्याचे ऐतिहासिक महत्त्व अधोरेखित होते अतिशय प्राचीन असलेलं हे मंदिर पूर्वी हेमाडपंथी शैलीत होते या मंदिराचा जीर्णोद्धार देवी अहिल्याबाई होळकर यांनी केल्याचे सांगितले जाते तर काही संदर्भ सांगतात या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला मंदिराच्या स्थापनेबद्दल अनेक दंतकथा प्रचलित आहेत ज्यामध्ये देवीची उत्पत्ती आणि तिच्या कृपेची महिमा वर्णिली जाते हे मंदिर कार्ला लेणीच्या परिसरात स्थित असून मंदिराच्या स्थापत्य कलेत बौद्ध आणि हिंदू संस्कृतींचा सुंदर संगम दिसून येतो ज्यामुळे ते अद्वितीय ठरते मंदिराच्या परिसरात महालक्ष्मी विठ्ठल रुक्मिणी देवी हनुमान काळभैरव यांच्यासह परशुरामाचेही मंदिर आहे एकविरा देवी म्हणजे परात्पर शक्तीचं तेजस्वी स्वरूप एक म्हणजे अद्वितीय आणि वीर म्हणजे पराक्रमी या दोन्ही शब्दांचा संगम म्हणजेच एकविरा ही देवी तिन्ही लोकांवर राज्य करणारी भक्तांना संकटातून तारणारी आणि मनोभावे आराधना केल्यास सर्व इच्छांची पूर्ती करणारी मानली जाते एकविरा देवी ही प्रामुख्याने आगरी कोळी समाजाची कुलदेवी आहे मुंबई रायगड ठाणे आणि पालघर भागातील हजारो कोळी बांधव आपल्या प्रत्येक शुभ कार्याच्या आधी एकविरा आईचं दर्शन घेतात पण कोळी समाजाच्या लोकांबरोबरच एकविरा देवीची उपासना इतर समाज विशेषत चांद्रसेनीय कायस्थ प्रभू आणि देवज्ञ ब्राह्मण यांच्याकडूनही केली जाते तसेच एकविरा आई काही कुणबी समाजाच्या लोकांचीही कुलदैवता आहे अश्विन नवरात्र किंवा शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्रीत अनेक भाविक या मंदिरात पूजा आणि उत्सव साजरा करण्यासाठी गर्दी करतात चैत्र नवरात्रीत म्हणजेच एप्रिल महिन्यात देवीची भव्य जत्रा भरते यंदा येत्या चार एप्रिलला एकविरा आईचा भव्य पालखी सोहळा पार पडणार आहे श्री एकवीरा देवीचं स्थान हे केवळ ऐतिहासिक किंवा सांस्कृतिक नसून ते एक आध्यात्मिक ऊर्जा स्थान आहे हा पालखी सोहळा भक्ती श्रम आणि निष्ठेचा संगम असतो हजारो भक्त आपल्या परिवारासोबत देवीचं दर्शन घेण्यासाठी नवस फेडण्यासाठी कारला परिसरात उपस्थित होतात देवीकडे मागितलेली मनोकामना पूर्ण झाली की अनेक भक्त देवीच्या चरणी नारळ साड्या दुर्वा गुळ नारळाचा नैवेद्य अर्पण करतात पौराणिक कथेनुसार पांडव अज्ञातवासात होते तेव्हा लोणावळा परिसरातील वनात फिरत असताना त्यांना एकविरा देवीने दर्शन दिले एकविरा माता त्यांच्यासमोर प्रकट झाली आणि पांडवांना तिच्यासाठी मंदिर बांधण्याची सूचना केली पांडवांच्या भक्तीची परीक्षा घ्यायची म्हणून देवीने एक अट घातली ती अट अशी की हे मंदिर एका रात्रीत बांधून पूर्ण झालं पाहिजे पांडवांनी हे सुंदर मंदिर एका रात्रीत बांधून पूर्ण केलं आणि मंदिरात देवीची स्थापना केली पांडवांच्या भक्तीने प्रसन्न होऊन देवीने त्यांना वरदान दिले की त्यांच्या अज्ञातवासात ते कोणालाही सापडणार नाहीत या व्यतिरिक्त आई एकविरीची कथा महाभारत स्कंदपुराण गणेश पुराण काली पुराण यामधून सांगितली गेली आहे प्रत्येक ठिकाणी आपल्याला वेगवेगळे संदर्भ मिळतात पण देवीच्या भक्तांसाठी मात्र ती नवसाला पावणारी एकविरा आई आहे आई एकविरेचं दर्शन घेतल्यावर भक्त आपल्या अंतरातील क्लेश विसरतात आणि मनशांती अनुभवतात एकविरा आई म्हणजे पराक्रम श्रद्धा आणि संकल्प याचं मूर्त स्वरूप ज्या डोंगरावर तिचं मंदिर आहे त्याच्या प्रत्येक पायरीत एक आत्मोन्नती आहे प्रत्येक कणात आई एकविरेचा महिमा दडलेला आहे ही होती श्री एकविरा देवीच्या अद्भुत महिमेची कथा तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा